पीक विमा कंपनीने अपात्र ठरलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी व विमा कंपन्यांची बैठक घेतली. त्यात जिल्ह्यातील अपात्र ठरविलेल्या शेतकऱ्यांना 43 कोटी 65 लाख 75 हजार रुपये अदा करण्याचा आदेश देण्यात आला आहे. जिल्ह्यात जुलै ते नोव्हेंबर 2023 या कालावधीमुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित 6,23,921 शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नोंदविल्या होत्या. पण पीक विमा कंपनीने चुकीच्या पद्धतीने पंचनामा करून 3,06,050 सूचना अपात्र केल्या आहेत.
खरीप हंगाम 2023मध्ये जिल्ह्यात जे काही अतिवृष्टीमुळे नुकसानी झाली होती, त्या संदर्भात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत 6,44,000 अर्जाद्वारे प्रथम सूचना विमा कंपनीकडे दाखल केल्या होत्या. त्या दाखल केलेल्या सूचनापूर्वी पैकी विमा कंपनीने 3,17,000 सूचना पात्र करून त्याला 230 कोटी रुपये नुकसान भरपाई अदा केलेली होती. उर्वरित 3,06,000 ज्या काही पूर्वसूचना होत्या त्यापैकी आज माननीय कृषिमंत्री महोदयांकडे याबाबत विमा कंपनीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील आमदार माननीय धुर्वेसाहेब हजर होते. आमच्या विभागाचे संचालक महोदय, त्याचबरोबर विमा कंपनीचे प्रतिनिधी, माननीय विभागीय कृषी सहसंचालक, इतर मंडळी ही ऑनलाईन उपस्थित होती. सदरील सभेमध्ये माननीय कृषिमंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार विमा कंपनीने जिल्ह्यातील 1,98,000 ज्या काही सूचना होत्या 3,06,000पैकी 1,98,000 सूचना पूर्वसूचना मंजूर केल्या असून त्याला जवळपास 44 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. सदरील निधीचे वाटप हे 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात येईल.